नमस्कार, marathi rashi bhavishya या चॅनेलवर आपले स्वागत आहे. आजचे बारा राशीचे rashi bhavishya. Mesh Rashi. आज या राशीच्या लोकांसाठी दिवसभर कोणतीही समस्या येण्याची शक्यता नाही. तुमचा वेळ आनंददायी जाईल आणि प्रलंबित कामांना गती मिळेल आणि वादग्रस्त प्रकरणे मिटतील. कुटुंबात शुभ समारंभ आयोजित कराल. नवीन वाहन खरेदी केल्यासारखे वाटेल. तुम्हाला व्यवसायाच्या सहलीवर जावे लागू शकते. आजचा उपाय, आज गायत्री मंत्राचा जप करा. Vrushabh Rashi. आज या राशीच्या लोकांना दिवसाच्या सुरुवातीपासून तुमच्यात कामाची ताकद असेल आणि तुम्हाला पाठिंबाही मिळेल. दुपारपासून कामात अडचणी येऊ लागतील. मदत मिळाल्याने अडचणी निर्माण होतील. संध्याकाळपासून परिस्थिती सुधारेल. वाद टाळण्यात यश मिळेल. काही मोठे यश संपादन करू शकाल. नाराज लोकांची समजूत काढण्यात यश मिळेल. मित्रांच्या भेटीही होतील. आजचा उपाय, आज शिवमहिम्ना स्तोत्राचे पठण करावे. Mithun Rashi. आज या राशीच्या लोकांचे कामात सक्रियता राहील. प्रवासात नुकसान होण्याची शक्यता आहे. तुम्हाला काही अवांछित काम करावे लागू शकते आणि अनावश्यक वादांनाही सामोरे जावे लागू शकते. योजनांच्या अंमलबजावणीतील अडथळे तुम्हाला त्रास देऊ शकतात. दिवसाच्या शेवटी तुम्हाला आनंद वाटेल आणि तुमच्या कामाला गती मिळेल. व्यवसायात लाभ होईल. आजचा उपाय, आज गायत्री मंत्राचा जप करा. कर्क राशी. आज या राशीच्या लोकांसाठी सकाळची वेळ लाभदायक राहील. तुमचे ध्येय साध्य करण्यात तुम्ही यशस्वी व्हाल आणि खर्च कमी होतील. दुपार आनंदाने भरलेली असेल. कुटुंबासोबत बाहेर जाण्याची संधी मिळू शकते. वरिष्ठ अधिकारी आनंदी राहतील आणि जबाबदारीचे काम मिळण्याची शक्यता आहे. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. sinh rashi. या राशीच्या लोकांना सकाळी चांगले लोक भेटतील. मन प्रसन्न राहील. अधीनस्थांच्या बाबतीत अडचणी येऊ शकतात. वाहनाची मोडतोड होण्याची शक्यता आहे. दुपारनंतर जास्त आळस होऊ शकतो. व्यवसायाच्या ठिकाणी आळसाचे वातावरण राहील. अनोळखी लोकांपासून सावध रहा. आजचा उपाय, आज गोविंदाय नमः केशवाय नमः या मंत्राचा जप करा.
kanya rashi. आज या राशीच्या लोकांची सकाळ आरामात जाईल. कामे वेळेवर होतील आणि कोणतीही अडचण किंवा अडचण येण्याची शक्यता नाही. दुपारही अनुकूल राहील. भावांकडून सहकार्य मिळेल आणि पैशाची आवकही सुरळीत होईल. व्यवसायात प्रगती होईल. समस्यांवर उपाय सापडतील. संध्याकाळी कुटुंबासोबत वेळ घालवाल. आजचा उपाय, आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. तुला राशी. आज या राशीच्या लोकांचा वेळ चांगला जाईल. दिवसाच्या सुरुवातीला यश मिळेल. दुपारची वेळ सामान्य राहील. तुम्हाला चांगली बातमी मिळेल. तुम्हाला काही मोठे पद किंवा जबाबदारी मिळेल. नोकरीत उच्च पद मिळू शकते. गुडघेदुखीचा त्रास होईल. आजचा उपाय, आज भगवान श्रीकृष्णाला धी अर्पण करा. वृश्चिक राशी. आज या राशीच्या लोकांना सकाळपासून लाभ होण्याची शक्यता आहे. शत्रू पराभूत होतील आणि रोग सुधारतील. खर्च जास्त असू शकतो. सामाजिक कार्यात सहभागी होण्याची संधी मिळेल. मुलांकडून आनंद मिळेल आणि सायंकाळनंतर उत्पन्नात सुधारणा होईल. न्यायालयीन खटल्यांमध्ये यश मिळू शकते आणि नवीन वाहन देखील मिळू शकते. आजचा उपाय, आज महालक्ष्मीची पूजा करून पिवळे फुले अर्पण करा. Dhanu Rashi. आज या राशीच्या लोकांचे धैर्य चांगले असेल, परंतु अतिआत्मविश्वास हानिकारक ठरू शकतो. काळजीपूर्वक विचार करून आणि सल्ला घेऊन पुढे जा. तुम्हाला भावांकडून सहकार्य मिळेल आणि नेमून दिलेली कामे वेळेत पूर्ण करण्यात यशस्वी व्हाल. प्रतिष्ठित लोकांना भेटण्याची संधी मिळेल आणि वाहन संबंधित समस्या उद्भवू शकतात. अधीनस्थांकडून नाराजी होऊ शकते. आजचा उपाय, आज शिवलिंगाला जल अर्पण करा. Makar Rashi. आज या राशींच्या लोकांचे चांगले काम होईल. मोठे काम मिळेल. नवीन संपर्क देखील निर्माण होतील, परंतु तुम्हाला पुरेसे पैसे मिळू शकणार नाहीत. चुकीच्या लोकांपासून दूर राहा. तुमच्या क्षमतेनुसार काम करा. योग्य मार्गदर्शन मिळाल्याने अडचणी निर्माण होतील. शिस्त पाळावी. आजचा उपाय, आज कापूर जाळून शिवाची आरती करावी.
कुंभ राशी. आज या राशीच्या लोकांना सकाळी प्रसन्न वातावरण राहील. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. उत्पन्नही चांगले होईल. जुने मित्र भेटतील. दुपारनंतर कामात सातत्य राहील. वाहन वापरताना काळजी घ्या, प्रियकराशी वाद होऊ शकतो. संध्याकाळी शांतता राहील. आजचा उपाय, आज देवी पार्वतीला लाल फुले अर्पण करा. मीन राशी. आज या राशीचे लोकांची सकाळची वेळ आनंदी राहील. धन आणि सन्मान वाढेल. वादात विजय मिळेल आणि रखडलेल्या कामांना गती मिळेल. कुटुंबात वैचारिक सामंजस्य राहील आणि मुलांकडून आनंद मिळेल. काही मोठे काम होऊ शकते. तुम्हाला भागीदारांकडूनही सहकार्य मिळेल. आजचा उपाय, आज हनुमानजींना लाल फुलांची माळ अर्पण करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.